सुमित गिरे, जय श्रीराम दादा, नमस्कार. तुम्ही आपल्या लाईव्हला जॉईन झालात आणि पहिलेच जय श्रीराम लिहिलात, त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. तर जेवढे जेवढे मंडळी जॉईन होतील त्या सगळ्यांना एक सांगण्यासाठी मी लाईव्हला आलोय. डॉल्फिन सफरची आपली कोकणातली व्हिडिओ अपलोड आहे आपल्या चॅनलवर, तर सगळ्यांनी ती जाऊन नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम सगळ्यांना आणि लाईकसुद्धा करा. हो पाहतो, new sub new subscriber, thank you दादा. कुठून बोलतोयस आणि काय करतोस हे कमेंट करून नक्की सांग. आपण नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि जास्तीत जास्त तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा करून जा जाता जाता. लातूर, नमस्कार. लातूरमध्ये आपले एक गोविंद दादा आहेत, गोविंद साठे नाव त्यांचं, गोविंद साठे. तर ते लातूरमधलेच आहेत, त्यांची वीस एकर जमीन आहे, तर ते सुद्धा आपले सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लातूरमध्ये सुद्धा शेअर करा. आणि सी ए स्टुडंट, नमस्कार नमस्कार, जय श्रीराम सगळ्यांना. तर जेवढे जेवढे मंडळी आपल्या लाईव्हला जॉईन होतात ते सगळ्यांनी लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन डॉल्फिन सफर कोकणातली एक तामस तीर्थ नावा नावाची जागा आहे, आमच्या इथलं समुद्र आहे, तर तिथली व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही जर समुद्र पाहिला नसेल तर समुद्रात डॉल्फिन जर पाहिले नसेल तर नक्की चॅनलवरती जाऊन ती व्हिडिओ पहा. आणि कोकणात पर्यटनासाठी या सगळ्यांनी सुमित गिरे आपल्याजवळ जोडलेले आहेत आणि जसे तसेच नवीन प्रेक्षक नवीन मंडळी जोडले जावेत हीच शुभेच्छा. तुम्ही कुठे राहता? आम्ही गावी कोकणात असतो, दापोली गाव आमचं, आसूद जिथला व्हिडिओ आहे त्याच तालुक्यातला आहे मी. तर तुम्ही ती व्हिडिओ जाऊन नक्की पहा, लाईकसुद्धा करा. तर चौदा जण आता लाईव्हला जॉईन झालेले आहेत. व्हिडिओची माहिती सांगण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. आत्ता एक व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केलेली आहे.
डॉल्फिन सफर कोकणामधली तामस तीर्थ जागा कुणाला माहिती असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आमची ट्रिप येणार आहे, तुमची कधी ट्रिप येणार आहे, तुम्हाला जर घरगुती जेवण वगैरे पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामवरती डी एम करा, आपण तुमची सोय व्यवस्थित करू योग्य दरामध्ये. पंचवीस जण जोडले गेलेले आहेत आणि लाईकसुद्धा करून जावा सगळ्यांनी. जर व्हिडिओ पाहिली नसेल तर नक्की व्हिडिओ करा, व्हिडिओ पहा जाऊन चॅनलवरती. कोकणातल्या आपल्या डॉल्फिन सफरची एक व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे आणि तुम्हाला डॉल्फिन पाहण्याचा एक अनुभव मिळू शकतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जर कोणी पाहिले नसतील तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सुमित गिरे दादासारखे सगळ्यांनी कमेंट करा आणि आपल्याला बोला, जेणेकरून आपल्याला तुमच्याशी संवाद करायला सोपं होईल. आतापर्यंत दोन वोट आलेले आहेत. जेवढे जेवढे नवीन सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. लाईक करून नक्की जा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. तीन वोट झालेले आहेत. आधीच सबस्क्रायबर व्हिडिओ पाहिली, खूप धन्यवाद आणि असंच सपोर्ट आणि प्रेम असू दे तुमचं. एकोणीस जण लाईव्हला जॉईंट आहेत. जर तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पाहिली नसेल तर जाऊन व्हिडिओ नक्की पहा आणि त्या व्हिडिओचं नाव आहे डॉल्फिन सफर दापोलीमधली तामस तीर्थ क्षेत्र आहे तिथली आहे, देवाचं मंदिर आहे तिथेच आणि तिथूनच बोटी सुटतात डॉल्फिन बघण्यासाठी. तर जर कधी दापोलीत आलात तर नक्की व्हिजिट करा तिथे. तीन वोट झालेले आहेत, एकवीस जण लाईव्हला आहेत. जेवढे जेवढे मंडळी लाईव्हला आहेत तर सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याशी बोला इथे लाईव्हमध्ये, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला संवाद करायला सोपं होईल. तुमचं नाव गाव सांगितलं तर सोपं होईल. जसं की सुमित दादा आता लातूरचे आहेत, तसं तुम्ही कुठच्या कुठच्या गावातून बिलॉंग करता, तालुक्यातून, जिल्ह्यातून, शहरातून, तर ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही माझ्याशी बोलू शकता. एकवीस जण लाईव्हला आहेत. दादांची ट्रिप येणार आहे कोकणामध्ये, तर कुठे येणार आहेत कोकणात? दापोलीमध्ये की गुहागर, चिपळूण, कुठच्या साईडला येणार? रत्नागिरी. जर दापोलीच्या साईडला आलात तर नक्की डी एम करा. आतापर्यंत तीन वोट झालेले आहेत, एकवीस जण लाईव्हला आहेत आणि डॉल्फिन सफर तामस तीर्थ क्षेत्र इथली आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे. ते दापोलीमध्येच आहे. कोकणातलं जे सुंदर पर्यटनांपैकी एक क्षेत्र आहे तामस तीर्थ, जे की दापोलीपासून दहा किलोमीटरवरती आहे आणि त्याची व्हिडिओ, सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. संध्याकाळची व्हिडिओ अपलोड करण्याचं कारण की सगळेजण घरी असतात, कामानिमित्ताने घरात काम करून वगैरे दमून थकून घरी आलेले असतात, तर त्यांच्या एक मनोरंजनासाठी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे. एक अनुभव डॉल्फिनचा म्हणून तो एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते सगळ्यांनी जाऊन नक्की पहा चॅनलवरती. एकतीस जण आपल्या चॅनलवर जोडलेले गेलेले आहेत आणि सगळ्यांनी पाहून ती व्हिडिओ तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचेल कोकणातली. आणि नक्की व्हिडिओला कमेंट करा. आता एकतीस जण आहेत.
इथं पोल पण दिलेला आहे, तिथं वोट करा सगळ्यांनी. तीस जण जोडले गेलेले आहेत. आणि मंडळी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. साहिल बेंग नमस्कार. तर मंडळी एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेली आहे, जर ती तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. पस्तीस जण जॉईन आहेत आणि छान व्हिडिओ आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा जाऊन. आणि जे नवीन नवीन आहेत त्यांनी ते पोलवरती वोट करा, जेणेकरून मला समजेल आणि तुमचं नाव सांगा. साहिल बेंग, आम्ही कोकणकर. कुठून बोलतोयस तू? गाव गाव. वीस जण आहेत आणि सगळ्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा कुठून बोलताय ते. लातूर. भेटूया नवीन लाईव्ह मध्ये. रत्नागिरी, ओके. कुठून? रत्नागिरीच्या कुठून?